नमस्कार मित्रांनो, हा जो प्लॉटमध्ये सध्या मी आहे तर हा प्लॉट आहे आपला मिरचीचा. या मिरचीच्या प्लॉटमध्ये आपली पूर्ण IMCच्या प्रोडक्टची ट्रीटमेंट चालू आहे. तर आपण बघू शकतो मित्रांनो, ह्या मिरचीची जी सध्याची कंडिशन आहे, शेवटचा जो स्प्रे याच्यावरती याच्या आधी मी जो व्हिडिओ यूट्यूबला पोस्ट केलेला आहे तो व्हिडिओ आपण बघू शकता. त्यावेळेस याला स्प्रे करून फक्त 4 ते 5 दिवस झालेले होते. तर आज मी पुन्हा त्याच प्लॉटवर आहे जिथे आपण मिरचीला फ्लावर केअर बूस्टर आणि ॲक्टिवेटर तिन्हीची फवारणी दिलेली आहे. तर त्याचे आपण बघू शकतो कशा पद्धतीने ही मिरचीची आज डेव्हलपमेंट होते आणि सोबतच जर फ्लावरिंग आणि सोबत जर आपण बघितलं तर हे बघू शकतो आपण या पद्धतीने त्याला पूर्ण माल हा तयार होतो आहे. चांगल्या प्रकारे सेटिंग्स ही झालेली आहे आता आणि मिरचीची साईज वाढण्याससुद्धा सुरुवात झालेली आहे. तर एकच सांगू शकतो मित्रांनो, हे जे प्रोडक्ट्स आहे फ्लावर केअर, याचा जो रिझल्ट आहे तो आज मार्केटच्या इतर प्रोडक्टपेक्षा खूप चांगला हा बघायला मिळतो आहे. जिथेही मी आतापर्यंत फ्लावर केअर हे स्प्रेसाठी दिलेलं आहे तर तिथे मिरची एकदम चांगल्या प्रकारे तिला माल लागतो आहे आणि सोबतच ग्रीनरी जी आहे तर ती टिकून आहे. फ्लावरिंगची संख्या आपण बघू शकतो याच्यावरती कशा प्रकारे जास्तीत जास्त फुलांची संख्या ही सध्या वाढत आहे. इतकं टेम्परेचर असूनसुद्धा या पद्धतीने आपले प्रोडक्ट हे मिरची या पिकासाठी रिझल्ट देत आहे. धन्यवाद.